Good morning everyone. तर आज आपण पाहू तिसरा लेसन, पृथ्वीवरील सजीव. तर त्यात आपण पाहू की पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली, नेमकी पृथ्वी निर्माण कशी झाली, म्हणजे ज्या पृथ्वीवर आपण राहतो ती कशी निर्माण झाली, म्हणजे पृथ्वीवर सजीवांची निर्मिती पण कशी झाली. तर चला सुरू करूया. तर पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली, म्हणजे ज्या पृथ्वीवर आपण राहत आहोत तर नेमकी ही घडली कशी, ठीक आहे. तर असं मानलं जाते संशोधनानुसार की सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी धूळ आणि गॅस म्हणजेच वायू, ठीक आहे, यांचा मिळून एक मोठा ढग आकाशात निर्माण झाला होता. तर तो ढग एवढा वेगवान होता की स्वतःवरच कोसळून सूर्य तयार झाला. तर सूर्य असा मध्यभागी तयार झाला आणि सूर्याभोवती उरले जे धूळ, खडे, गॅस वगैरे होते ते सूर्याभोवती फिरू लागले, ठीक आहे. मग सूर्याभोवती फिरणारे हे जे धूळ आणि खडकांचे कण होते हे एकमेकावर मग आपटू लागले आणि आपटून हे चिकटू लागले. आता हे जेव्हा चिकटले तेव्हा हळूहळू काय झाल्या, ते मोठ्या दगडामध्ये रूपांतरित होत गेले आणि अशा प्रकारे ग्रह बनत गेले. तर हे सर्व दगड खडे एकत्र जमून काय तयार झाली, तर आपली पृथ्वी तयार झाली. पृथ्वी सुरुवातीला अशीच होती का? नाही, तर तो एकदम लाल गरम गोळा होता पृथ्वी पहिले. तिचा जो पृष्ठभाग होता, पृष्ठभाग म्हणजे आवरण, ते पूर्ण द्रवरूप होतं, ठीक आहे. अत्यंत गरम गोळा होती. त्याच्यानंतर पृथ्वी थंड व्हायलाच सुमारे किती वर्ष लागून गेले, ठीक आहे. मग पृथ्वी थंड झाली, मग त्यावर हळूहळू वातावरण बनू लागले. तर जे ढगाच्या अत्यंत वेगवान आणि चक्राकार गतीमुळे त्याचे जे विभाजन होऊन तुकडे झाले आणि त्यात पहिला कोणता बनला होता, सूर्य आपला. त्याच्यानंतर हळूहळू ग्रह निर्माण झाले. तर त्या ग्रहाची नावे आपण बघू. तर बुध, ठीक आहे, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. तर हे लक्षात घेऊन घ्या, एवढे ग्रह तयार झाले, ठीक आहे. असे मिळून 8 ग्रह तयार झाले. तर अशा प्रकारे आपली पृथ्वी कशापासून बनली आहे, तर एका ढगापासून. ना किती ग्रह निर्माण झाले, तर 8 ग्रह निर्माण झाले.
तर आता ही पृथ्वी जी निर्माण झाली होती, तर या सर्व ग्रह, एवढे ग्रह निर्माण झाले, तर या सर्व ग्रहापैकी पृथ्वीवरच सजीवसृष्टी आहे. ठीक आहे, फक्त ना फक्त पृथ्वीवरच सजीवसृष्टी आहे. आता याचा विचार तुम्ही करा की असं का बरं? तर पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर तिचा जो पृष्ठभाग होता ते मी म्हटलं की थंड व्हायला बरीच वर्ष लागून गेली आणि त्याच्यानंतर हळूहळू जलाशयांची निर्मिती होण्यासाठी जवळजवळ 80 कोटी वर्ष लागले, जे महासागर वगैरे म्हणतो आपण, ठीक आहे, महासागर, सागर. तर पाण्यामध्ये आधी सृष्टी, आधी सजीव निर्माण कुठे झाले? तर जमिनीवर नाही, तर पाण्यामध्ये पहिली सजीवसृष्टी निर्माण झाली. तर पाण्यामध्ये पहिले एक पेशीय सजीव हे निर्माण झाले. आता एक पेशीय, बहुपेशीय सर्व आपण पुढे शिकणारच आहोत. सध्या एवढं समजून घ्या की पहिल्यांदा पाण्यात एक पेशीय सजीव निर्माण झाले आणि त्यांनाच म्हणतात आदिजीव. ठीक आहे. आणि मग या एकपेशीय सजीवांपासून हळूहळू बहुपेशीय सजीव निर्माण झाले. तर पहिले सजीवसृष्टी कुठं आली? तर पाण्यातच आली. ठीक आहे. आणि हे जे एकपेशीय सजीव असतात हे काही उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. उघड्या डोळ्यांनी म्हणजे हे आपण डायरेक्ट आपल्या डोळ्यांनी बघू शकत नाही, तर यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची आवश्यकता असते. सूक्ष्मदर्शक म्हणजे मायक्रोस्कोप. ठीक आहे. तुमच्या पुस्तकात इमेज दिली आहे, बघून घ्या. पृथ्वीवरील प्राणीसृष्टी. आता पृथ्वीवरील जे सजीव सृष्टीमध्ये काय काय येतात? तर प्राणी आणि वनस्पती येतात. पृथ्वीवर अजून काय दिसते का जे तुम्हाला सजीव आहे? नाही. तर प्राणी आणि वनस्पती हे जे आहे जे पृथ्वीवर सजीव स्वरूपात आहे. बाकी काय, ज्या वस्तू हालतात त्या सजीव, ठीक आहे. ज्या हालत नाही, ज्याच्यात जीव नसतो ते निर्जीव, ठीक आहे. ज्यांच्यात जीव असतो ते सजीव आणि ज्यांच्यात जीव नसतो ते निर्जीव, ठीक आहे. तर पृथ्वीवरील सजीव सृष्टीमध्ये प्राणी आणि वनस्पती असतात. तर त्यापैकी प्राणीसृष्टीचा विचार आपण इथे करणार आहोत. सध्या आपण प्राण्यांबद्दलच बघणार आहोत. तर प्राण्यांची काय काय वैशिष्ट्य आहे तुमच्या रूपाने, जर तुम्ही आता ऑब्झर्व करत असाल तुमच्या भोवती कुत्रा, मांजर, ठीक आहे, जे काही प्राणी दिसतात, पशु प्राणी, तर काय करतात? तर ते सजीव आहेत, माहीत झाले, ते हालचाल करतात, ठीक आहे. काय काय ऑब्झर्वेशन होते? आता ते हालचाल, ते सजीव आहे म्हणजे जे काही सजीव आहेत ते का करतात? श्वासोच्छ्वास करतात. श्वासोच्छ्वास म्हणजे श्वास घेणे आणि सोडणे. आपण पण सजीव, आपण पण श्वास घेतो आणि सोडतो, ठीक आहे. आपलं श्वसन सतत सुरू असतं. तर प्राणी जे आहे अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर करण्यासाठी हालचाल करतात, ठीक आहे. त्यांची हालचाल सुरू असते अन्न मिळवण्यासाठी. काही प्राणी जातीमधील प्राणी अंडी घालतात, मग त्यातून पिल्ले जन्माला येतात. तर काही प्राणी जातीमधील प्राणी डायरेक्ट अपत्याला जन्म देतात. जसं कोंबडी. कोंबडी काय देते? तर कोंबडी अंडी घालते, मग अंड्यापासून काय येतं? तर पिल्लं तिचं जन्माला येतं, ठीक आहे. पण काही प्राणी काय करतात? डायरेक्ट अपत्याला जातात. जसं बकरी, ठीक आहे, डायरेक्ट ती बकरी छोट्या बकरीला जन्म देते, पिल्लूला आपल्या जन्म देते, ती अंडी घालत नाही. तर याचं पण आपण समोर बघणारच आहोत की असं का बरं आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा लेसन संपला आहे. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि कमेंट करा. धन्यवाद.